नमस्कार मित्रांनो, आमचा कालचा व्हिडिओ बघून सर्व लोकांनी अझोला आणि डकवीड काय आहे आणि त्याचा उपयोग काय आहे असा प्रश्न केला, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
अझोला हे पाण्यावर तरंगणारं एक फन आहे. हे 3 ते 5 दिवसात दुप्पट होतं. हा 12 बाय 4 बाय 1चा बेड आहे. ह्याच्यात आधी माती, मग शेण, मग 6 इंच पाणी घातलेलं आहे. काल आम्ही ह्याच्यात कल्चर सोडलंय. आता 2-3 दिवसात हे पूर्ण भरून जाईल. अझोलामध्ये 20 ते 30% प्रोटीन आहे आणि कोंबड्या आणि बदकांसाठी परफेक्ट खाद्य आहे. हे अझोला आहे आणि हे डकवीड आहे.
ओके, अझोलाचं एक्सप्लेनेशन मुलांकडून ऐकलं. आता डकवीडवर येऊया. डकवीड तुम्ही कायम नाले, गटार, तलाव ह्याच्यावर उगवलेलं बघितलं असेल, म्हणजे पूर्ण तलाव ते भरून जातो त्यांनी. तर बेसिकली याला आपण तण आणि घाण समजतो आणि बेसिकली हे खूप वाढलं तर खाली ऑक्सिजन डिप्लिशन होतं, अगदी मान्य आहे. पण हे बदक आणि कोंबड्यांसाठी फार उत्तम खाद्य आहे. काही माशांसाठी हे सुद्धाही एक चांगलं खाद्य आहे. कोंबड्यांकडून जर तुम्हाला चांगलं अंड उत्पादन हवं असेल तर अझोला किंवा डकवीड याचं फार्मिंग नक्की करा. याच्यासाठी बेड हे साधारण 1200-1300 रुपयामध्ये ॲमेझॉनवर मिळतात. याचं बीजसुद्धा ॲमेझॉनवर मिळून जाईल किंवा तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये किंवा तुमच्या जवळच्या एखादी कृषी युनिव्हर्सिटी असेल तिकडे तुम्हाला 100% मिळेल. आणि हे वाढवणं इतकं सोपं आहे की याच्यामध्ये फक्त शेण लागतं आणि थोडीशी माती खाली टाकायला लागते आणि रोज अगदी मुठभर जरी शेण टाकत गेलात तरी याचं न्यूट्रिशन चांगलं राहतं. जर तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये बोनमिल किंवा रॉक फॉस्फेट किंवा अशा इतर काही तुमचं द्रव्य खतं असतील ते टाकू शकता, म्हणजे ह्याची ग्रोथ अजून फास्ट होते. तर अझोला आणि डकवीड दोघांची फार्मिंग करा, भरपूर प्रमाणात उगवा आणि तुमच्या कोंबड्यांना द्या आणि कोंबड्यांचा वाढवण्याचा खर्च कमी करा. फक्त बाहेरच्या खाद्यावर अवलंबून राहू नका.
आमच्या माहितीवर अवलंबून राहू नका. गुगल पण करत जा आणि ChatGPT तर सगळं सांगतंच.
पडो हरभडो.